आपल्या मौजे महाजनवाडी अंतर्गत गायरान जमिनीच्या संदर्भात कलेक्टर साहेबांनी जे आपल्याला पत्र दिलेलं आहे, त्या पत्राच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज बैठक आयोजन केलेलं आहे. तरी त्यामध्ये महत्वाचा मुद्दा, आपण गेल्या पंचवीस वर्षापासून हे गायरान एका जागेवर एका जुटीने जतन केलेलं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, त्या ठिकाणी आपला पाणी पुरवठा योजना पूर्णत्व त्या ठिकाणी पाण्याची टाके आहे, चार बोर आहेत, दोन विहिरी आहेत, तीन विहिरी आहेत, अशा प्रकारे योजना आहे. आपण सामाजिक वनीकरणाच्या उपक्रमातून तीस हजार झाडाची लागवड त्या ठिकाणी परत केलेली आहे. आणि विशेष म्हणजे कारण ही जमीन कलेक्टर साहेबांनी काळू नदीच्या संदर्भामध्ये वन विभागाला देण्याचा ताबा साहेबांनी पत्र दिलं, म्हणून या ठिकाणी आपल्या गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या संदर्भात सर्वांनी आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आपल्या प्रतिक्रिया आपण सर्वांनी कळवाव्यात. तिसरा मुद्दा असा आहे, कारण त्या ठिकाणी झाडी दाट असल्यामुळं आपल्या या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त वाढतं आणि दाट झाडीमुळे जास्त वाढल्यामुळं आपल्याला पाऊस काळ हा भरपूर प्रमाणामध्ये झाडीमुळे होतो, असा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे. आणि त्यानंतर
उद्या जर भविष्यकाळात ते वन विभागात गेलं तर आपण पाणी पुरवठा कुठल्याही प्रकारचा अधिकार राहत नाही. आपण पाणी.
आणि आणि चौ चौथा मुद्दा, कारण.